झालं ना, मग इलेवन ट्वेल्व कसं लिहायचं? वन घ्यायचा, इथं डबल दोनदा वन लिहायचा. इलेवनला वन, मग टू, मग one three, one four, one five, one six, one seven, one eight, one nine आणि असं नाईनपर्यंत लिहिलं का मग काय करायचं, टू आणि झिरो लिहायचं आणि पुढचं मग
म्हणजे म्हणजे की ताऊ सगळे याला वन आणि हे असे नंबर लिहायचे का?
अरे मग ट्वेंटी झाले ना, हे टू आणि झिरो ट्वेंटी. मग इथं two one two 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 three असं लिहायचं. म्हणजे टू लिहितच जायचं आणि यांना फॉलो करत जायचं. Two one twenty one, two two twenty two.
म्हणजे की वनला फॉलो करत जायचं आणि हे सगळे लिहायचे.
नाही, तसं नाही, टू टू लिहायचे सगळ्या याच्यात टू टू लागणच. आणि मग टू इथं लिहायचं ना, ते हा वन टू आपण लिहितो ना, तर वन इकडे लिहायचा, टूच्या टू आणि वन असं लिहायचं. Two two, two three, two four, twenty four, twenty five असं होतं. मग ते तुला तस हंड्रेडपर्यंत येऊन जाईल मग ते.
म्हणजे की I D one मग थ्री का?
नाही, हा तसंच वन आणि थ्री.
म्हणजे इथे सगळी इथे वन आणि मग थ्री, मग फोर, मग फाय, मग सिक्स, मग सेवन, मग एट असं का?
नाही तसं, हा तसं असतं, पण तसं लिहू नको ना तू.
ठीक आहे.
Direct one three one four असं लिह. थ्री
टेन झाल्यावर कुठून स्टार्ट करता?
अकरा है ना?
अकरा.
अकरा इलेवन.
अकरा मग खाली त्याच्या खाली लिहिता का? दहाच्या खाली लिहिता का अकरा?
हे ना इथं नाही लिहायचं. एक काम कर, हे इरेज कर आणि इकडून लिह. नाही तर हे बघ, इरेजर नाही ना, थांब मी कट करून देते.
इरेजर
आता इथं लिही वन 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 टू. हे बघ इलेवन ट्वेल्व थर्टीन
इथे कसं
कसं लिहिलं तसं. ऐ हा तसं.
इरेजर तुझ्या खाली बाई, इरेजर तुझ्या खाली आहे.
हा लिह तू लिह.
आता इथे वन आणि चार का?
वन आणि चार नाही, वन आणि फोर म्हण ना, नाहीतर एक आणि चार म्हण. हा लिह. आता काय कर, वन वन तर सगळीकडेच लागल आणि हे फोर आहे ना, तो वनच्या बाजूकडे लिहायचं असं.
वन हा का?
म्हणजे eleven twelve thirteen fourteen fifteen.
म्हणजे की इथे one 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 two असं का? बघ, हे वन वन करायचं आणि वन वन
वन वन किती?
हे बघ वन वन.
हे बघ, हे बघ, वन करायचं, मग असा थ्री लिहायचं इथं सगळ्याला असं.
हे बघ तुला सांगू का कसं येते. आता वन आहे ना इथं, इथं one two three four टेनपर्यंत, म्हणजे वन टू नाईनपर्यंत लिहायचं आणि खाली झिरो लिहायचं आणि मग इथं वन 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 लिहायचं.
हम्म.